नमस्कार मित्रांनो, जीवनात नात्यांना खूप मोठं स्थान आहे. खरं तर नाती ही आपल्या जीवनाचा आधार असतात. जन्मापासून मृत्यूपर्यंत आपण हजारो नात्यांमध्ये जगतो, श्वास घेतो आणि वाढतो. प्रत्येक नातं आपल्याला काहीतरी शिकवतं. काही नाते प्रेम देतात, आधार देतात, तर काही नाते केवळ परीक्षा घेतात. पण एका क्षणाला आपल्याला थांबावं लागतं आणि स्वतःला एक प्रश्न विचारावा लागतो, मी खरोखरच या नात्यात सुरक्षित आणि आनंदी आहे का? आपल्यापैकी अनेक जण आयुष्यभर अशा नात्यांचा भार वाहत राहतात, जिथे तुमची किंमत केवळ एका सोयीपुरती मर्यादित असते, जिथे तुमच्या भावनांची, तुमच्या प्रयत्नांची आणि तुमच्या अस्तित्वाची मुळीच दखल घेतली जात नाही. आपण सतत एक विचार मनात घेऊन जगतो, नातं आहे म्हणून निभावलं पाहिजे. ही एक अशी चुकीची आणि त्रासदायक संस्कृती आहे जी आपल्याला आतून पोखरत राहते. नातं जपण्याच्या या धडपडीत आपण स्वतःला विसरून जातो. आपण थकून जातो, तुटून जातो आणि दिवसागणिक आपला आत्मविश्वास गमावून बसतो. तुमची किंमत न करणाऱ्या लोकांसाठी, तुमच्या आत्मसन्मानावर घाव घालणाऱ्या नात्यांसाठी आयुष्य व्यर्थ घालवत राहणं, याला प्रेम म्हणायचं की स्वतःवरची सर्वात मोठी शिक्षा? आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. स्वतःला त्या मानसिक बंधनातून, त्या भावनिक वेदनेतून मुक्त कसं करायचं हे पाहणार आहोत. कारण ज्या नात्यांना तुमची किंमत नाही, त्यांना धैर्याने सोडून देणे हे तुमच्या आत्मसन्मानाचे सर्वात मोठे प्रतीक आहे आणि आत्मप्रेम करण्याची ती खरी सुरुवात आहे. बघा, नात्यांची जबाबदारी कधीही एकतर्फी नसते. तुम्ही कितीही दिलं, कितीही त्याग केला, कितीही वेळा तुम्ही त्यांच्यापुढे झुंकला, तरीही ज्यांच्या नजरेत तुमचे मूल्य शून्य आहे, ती लोक कधीच तुमचं मूल्य समजून घेत नाहीत. आणि अशा नात्यांमध्ये राहणं म्हणजे सतत स्वतःला शिक्षा देण्यासारखं आहे. तुम्ही किती लोकांना खुश करणार? तुम्ही किती वेळा सिद्ध करणार की तुम्ही चांगले आहात, तुम्ही निष्पाप आहात किंवा तुम्ही खरंच त्यांची कदर करता? आणि किती दिवस तुम्ही या अपेक्षेवर जगणार की त्यांना एक दिवस तरी तुमचं महत्त्व कळणार? आपण आयुष्यभर दुसऱ्यांसाठी चांगले सिद्ध करण्यात घालवतो, पण खरंच सांगायचं तर ज्याला तुमची किंमत नाही त्याला तुम्ही जगातील सर्वात चांगली व्यक्ती असूनही काही फरक पडत नाही. तुमच्या मनात सतत एक अपराधीपणाची भावना असते की माझ्यातच काहीतरी कमी आहे म्हणून हे नातं नीट होत नाही. ही अपराधीपणाची भावना तुम्हाला आतून संपवून टाकते. तुम्ही तुमच्या स्वतःच्या नैसर्गिक स्वभावावर शंका घेऊ लागता. तुमच्या इच्छा, तुमच्या गरजा, तुमच्या अगदी मूलभूत भावनांना तुम्ही किंमत देणं सोडून देता. तुम्ही केवळ त्या व्यक्तीच्या मूडनुसार आणि त्यांच्या सोयीनुसार जगायला सुरुवात करता. हे नातं नाही, ही भावनिक गुलामगिरी आहे. तुम्ही तुमचा वेळ, तुमची ऊर्जा आणि तुमच्या भविष्यातील आनंदावरचा हक्क गमावत आहात. मित्रांनो, आयुष्य खूप छोटं आहे. ते दुःखी होण्यासाठी आणि सतत स्वतःला दुखावत जगण्यासाठी मिळालेलं नाही. त्यात आपल्याला आनंद देणारी, आपल्याला आधार देणारी, आपल्याला वाढवणारी माणसं शोधायला हवी. पण आपण नेमकं उलटं करतो. ज्यांनी आपल्याला कधी आदर दिला नाही, जे आपल्या भावनांना कधी महत्त्व देत नाहीत, जे तुमच्या वेळेला, तुमच्या प्रयत्नांना आणि तुमच्या मनाला काहीच किंमत देत नाही, अशांच्या मागे आपण धावत आयुष्य वाया घालवतो. आपल्या मनात एक भीती घर करून राहते, ती म्हणजे हे नातं तुटलं नाही पाहिजे किंवा हे लोक माझ्यापासून दूर गेले नाही पाहिजे.
ही भीतीच आपल्याला बांधून ठेवते आणि आयुष्यभर आपण त्या नात्यांच्या बंधनात अडकलेले राहतो. या नात्याचा पाया काय आहे? तुम्ही स्वतःला विचारा. ज्या नात्याचा पाया प्रेम, आदर, परस्परांचा मान आणि संवादावर नाही, ती नाती कधीच टिकत नाहीत. तिथे फक्त तडजोड असते, एकतर्फी प्रयत्न असतात आणि मनात साचलेली वेदना असते. ही नाती तुमच्यासाठी घर नसतात, ती तुमच्या प्रगतीच्या मार्गातील अडथळे असतात. विचार करा, जी माणसं तुम्हाला सतत चुकीचं ठरवतात, जी तुमच्या प्रत्येक भावनेला कमी लेखतात, जी तुमच्याकडून सगळंच अपेक्षित ठेवतात पण स्वतः काहीच देत नाही, अशा लोकांना तुमच्या आयुष्यात जागा देणं म्हणजे स्वतःच्या आनंदावर आणि आत्मिक शांततेवर कुऱ्हाड मारणं आहे. जेव्हा तुम्ही एकतर्फी नातं ओढत असता तेव्हा तुमचं सर्वात मोठं नुकसान कशाचं होतं? ते म्हणजे तुमचं स्वतःच्या सीमांचं उल्लंघन, व्हायोलेशन ऑफ बाउंड्रीज. तुम्ही ठरवता की मी इतक्या मर्यादेपर्यंत सहन करेल, पण समोरची व्यक्ती ती मर्यादा ओलांडून जाते आणि तुम्ही नात्यासाठी म्हणून गप्प बसता. हे वारंवार घडत राहिलं की तुमच्या सीमांचं अस्तित्वच नष्ट होतं. समोरच्याला वाटतं की तुम्ही कितीही दुःख सहन करू शकता. तुम्ही भावनिकरित्या इतके जखमी होता की तुम्ही आयुष्यात पुढे जाऊ शकत नाही, कारण ज्यांना तुम्ही धरून ठेवले तेच तुम्हाला मागे खेचत आहेत. तुम्ही आनंदी राहू शकत नाही, कारण तुम्ही अशा लोकांच्या भोवती फिरत आहात ज्यांना तुमचा आनंद कधीच हवा नव्हता किंवा ते तुमचा आनंद सहन करू शकत नाही. तुम्ही आत्मविश्वास वाढवू शकत नाही, कारण तुम्ही ज्यांना महत्त्व दिला तेच तुम्हाला कमी लेखतात, तुमची टीका करतात. तुमच्या आत्मिक वाढीसाठी, मानसिक आरोग्यासाठी आणि आनंदासाठी त्या साखळ्या तोडणे आवश्यक आहे. या क्षणाला तुम्ही घाबरत असाल की मी सोडून दिल्यावर एकटा पडणार, पण मला सांगा, तुम्ही आता कुठे एकटे नाही आहात. तुम्ही गर्दीत आहात, पण आतून पूर्णपणे एकटे आहात. तुमच्या भावनांना तिथे किंमत नाही, तुमच्या प्रयत्नांना तिथे जागा नाही. याला एकटेपणा नाही म्हणायचं तर काय? सोडून देणं ही कमजोरी नसते, ती तुमच्या आत्मसन्मानाची सर्वात मोठी शक्ती असते. सोडून द्या अशा नात्यांना जिथे तुम्हाला वारंवार स्वतःला सिद्ध करावं लागतं, जिथे तुम्हाला ऐकून घेणारा कोणी नसतो, तुमचा आवाज नेहमी दाबला जातो, जिथे तुमची चूक नसतानाही तुम्हालाच अपराधी वाटवले जाते आणि जिथे तुमच्या अश्रूंना किंवा तुमच्या वेदनेला किंमत नसते. अशा नात्यांपासून तुम्ही जितके लांब राहाल तितकंच तुमचं जीवन हलकं, शांत आणि सुंदर होईल. तुम्हाला अचानक जाणवेल की तुमच्या डोक्यावरचं एक मोठं ओझं उतरलं आहे. तुम्हाला मोकळा श्वास घेता येईल, कारण खरी माणसं जी खरोखर तुमची आहेत ती तुम्हाला कधीच सोडून जात नाही. जी सोडून जातात ती कधीच तुमची नव्हती. हा कटू सत्य स्वीकारायला शिका. जे तुमच्या आयुष्यात राहण्यासाठी तयार असतात ते तुमच्या चुका समजून घेतात, तुमच्यावर प्रेम करतात, तुमची कदर करतात, तुमचं महत्त्व ओळखतात आणि तुमच्या उपस्थितीला मनापासून स्वीकारतात. त्यांच्यासाठी तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्याची गरज नसते. त्यांच्यासोबत असताना तुम्ही जसे आहात तसे राहू शकता. तुम्हाला नाटक करण्याची, मुखवटा घालण्याची किंवा सतत चांगले बनून दाखवण्याची गरज नसते. इथे प्रश्न येतो, सोडून दिल्यावर माझं काय होणार? मित्रांनो, सोडून दिल्यावर तुमचं काहीच बिघडणार नाही. उलट तुम्ही मोकळे व्हाल, तुम्हाला वाढायला, श्वास घ्यायला जागा मिळेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतः प्रेम करणं शिकाल. नाते टिकवण्यासाठी स्वतःला तोडणं बंद करा. तुमचं मूल्य, तुमची ऊर्जा, तुमचा वेळ आणि तुमचं मन त्या लोकांसाठी वापरा जे तुम्हाला खरंच महत्त्व देतात.
जे तुम्हाला बांधतात आणि तुम्हाला तुटू देत नाही. स्वतःला पुन्हा उभे करा. तुमचा वेळ चांगल्या कामात, तुमचे छंदात आणि तुमच्या आत्मिक प्रगतीसाठी वापरा. जेव्हा एखाद्या व्यक्तीला किंवा नात्याला सोडून द्यायची वेळ येते, तेव्हा त्यांना दोष देऊ नका, त्यांच्यावर रागवू नका. शांतपणे स्वतःचा आत्मसन्मान आणि भविष्यातील आनंद यांच्यासाठी तो निर्णय घ्या, कारण तो तुमच्यासाठी आवश्यक असतो. शेवटी नातं तेव्हाच टिकतात जेव्हा दोन्ही बाजूंनी मनापासून प्रयत्न होतात. आदर, प्रेम, विश्वास आणि प्रामाणिकपणा या चार स्तंभावरच कोणतंही घर, कोणतंही नातं उभं राहतं. एकतर्फी प्रेम, एकतर्फी आदर आणि एकतर्फी प्रयत्न कधीही सुंदर नातं बनवू शकत नाही. स्वतःला विचारा, माझी बाजू कमकुवत आहे का? जर नाही तर तुम्ही लढाई थांबवण्याची वेळ आली आहे. म्हणून आज स्वतःला विचार करा आणि प्रामाणिक उत्तर द्या. नंबर एक, मी या नात्यात राहून खरोखर आनंदी आहे का, की हा केवळ दिखावा आहे? नंबर दोन, मी माझ्या आयुष्यात, विचारांमध्ये आणि ध्येयामध्ये वाढतोय का, की हे नातं मला सतत मागे खेचतंय? नंबर तीन, माझी कदर होते का, की माझ्या अस्तित्वाकडे दुर्लक्ष केले जाते? जर या तीन प्रश्नांचे उत्तर नाही असेल तर ते नातं सोडून देणे म्हणजे स्वतःला पुन्हा नव्याने जगण्याची संधी देणं आहे. आयुष्य खूप सुंदर आहे, पण आपण त्या चुकीच्या लोकांना जास्त जागा देतो. आजपासून एक गोष्ट मनात खूप खोलवर बसवा. ज्या नात्यांना तुमची किंमत नाही त्यांना तुमच्या आयुष्यात जागा देऊ नका आणि ज्यांना तुमचं महत्त्व आहे त्यांच्यासोबत आयुष्य सुंदरपणे जगा. स्वतःवर प्रेम करा, आपला आत्मसन्मान जपा आणि नेहमी लक्षात ठेवा, सोडून देणं म्हणजे हरणं नाही, तर स्वतःला जिंकणं आहे. तुम्ही तुमच्या आनंदाचे एक पहिले आणि सर्वात महत्त्वाचे रक्षक आहात. दुसऱ्यांसाठी स्वतःला कधीही गमावू नका. धन्यवाद.